Hi friends, kitchen cook lifestyle चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची आपली रेसिपी आहे लहान मोठ्यांची आवडते वरून खरपूस आणि आतमधून मऊ डाळ तांदूळापासून बनले जाणारे अप्पे. आणि प्रमाण चुकलं आणि टायमिंग चुकलं तर अप्पे बिघडतील, त्याच्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एकच वाटीचं माप घेतलंय आणि अर्धी वाटी मी इथे मूग डाळ घेतली आणि अर्धी वाटी सफेद डाळ घेतली उडदाची आणि अर्धी वाटी तूर डाळ घेतली. आणि जर तुमच्याकडे अजून डाळ असली तर तुम्ही टाकू शकता दुसरे पण. आणि इथे मी डाळीला स्वच्छ धुवून घेतलं आणि समप्रमाण घेतले, जेवढी डाळ तेवढंच तांदूळ घेतले. 2 वाटी तांदूळ घेतले आणि स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि मी 6 तास भिजत ठेवलं होतं. आणि नंतर डाळ वाटून घेतली मी अगोदर आणि जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक करायचं. आणि इथे मी तांदूळ पण वाटून घेतलेत, जेवढं आपल्याला म्हणजे बारीक करायचं आहे ना तेवढं करून घ्यायचं, एकदम बारीक पण नाही करायचं. आणि इथे मी रात्रभर आता ठेवणार आहे मिक्स करून, चांगलं मिक्स करून घेतलं आणि तुम्ही टोपामध्ये पण ठेवू शकतात. आणि मी पूर्ण रात्रभर ठेवलं आहे, 12-13 तास तरी ठेवलं पाहिजे. आणि बघा आपलं पीठ किती छान आंबलं गेलं आहे असं. इथे मी हिरवी मिरची घेतली 4 ते 5 आणि लसूणाच्या पाकळ्या घेतले 7 ते 8 आणि 1 चम्मच जिरं घेतलं आणि ओलं नारळ घेतलं, कापून घेतलं होतं आणि मूठभर कोथिंबीर टाकली आणि 2 चम्मच चणा डाळ टाकते याच्यामध्ये. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं असली तर टाकू शकतात, नाही टाकली जरी काही हरकत नाही. आणि थोडंसं पाणी टाकून ना मी चटणीला ना वाटून घेते. तर बघा इथे चटणी वाटून झालेली आहे. आणि जे हे अप्प्यांचं जे पीठ आहे आंबलेलं ते मला आता जेवढे अप्पे बनवायचे आहे ना तेवढं पीठ मी काढून घेते. आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडंसं पाणी टाकलंय. आपल्याला ना डोसासारखं पातळ नाही करायचे पीठ, इडलीसारखं ठेवायचे, थोडंसं घट्ट पाहिजे आपल्याला पीठ, जसं आपण इडली बनवतो ना सेम तसंच. आणि इथे मी आता चटणीला फोडणी देणार आहे. इथे मी एक पळी तेल टाकलंय. माझं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये फोडणीला टाकले मोहरी. मोहरी तडतडली की जिरं टाकलं, कढीपत्ता टाकलं आणि आता वाटण करून ठेवलं होतं ते टाकून घेतलं.
मिक्स करून घेते आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडंसं पाणी टाकलंय. आणि पाणी टाकून ना फक्त 2 मिनटं या चटणीला ना गरम करून घेतले. आणि आता आप्प्याचं भांडं ठेवलंय, त्याला पण तेल लावून घेते, जेणेकरून आप्पे खाली चिटकणार नाही म्हणून. असे पण नाही चिपकत, पण मी लावून घेते. आणि मी आता सगळे टाकून घेते आप्प्याच्या भांड्यामध्ये. आधी ना कडेकडेला टाकायचं. अगोदर जर तुम्ही आतमध्ये टाकलं ना तर त्या आतमध्ये लवकर म्हणजे आप्पे शिजले जातात. त्याच्यासाठी ना अगोदर साईडला टाकून घ्यायचं, नंतर आतमध्ये टाकायचं. आणि कोणाकोणाला आप्पे आवडतात ते कमेंट करून नक्की मला सांगा. आणि मुलांना तर खूप आवडतात आणि टिफिनला द्यायला पण चांगले असतात, कारण पटकन बनवून तयार होतात. कारण आपण रात्री सगळं तयारी करून ठेवतो, त्याच्यामुळे सकाळी एवढी घाई होत नाही. आणि इथे मी झाकून ठेवलं आहे 5 मिनटं. झाकून ठेवलं ना लवकर शिजतात आप्पे. नाही झाकलं तरी काय हरकत नाही, पण मी झाकून ठेवते 5 मिनिट, म्हणजे कसं लवकर शिजले जात आहेत. आता पलटी करून घेते. इथे मी पलटी करून घेतलं आणि थोडं थोडं तेल टाकून घेते सगळ्यांवर, जास्त नाही, फक्त थेंब टाकले मी, 2 ते 3 थेंब. अजून मी 3 मिनटं शिजवून घेतलं होतं झाकून पलटी करून. आता बघा आप्पे तयार झालेले आहे. आता काढून घेतले मी आणि बघू शकता तुम्ही एवढे खरपूस झाले होते ना वरून आणि आतमधून मऊ होते आणि एवढं छान झालं होतं. आणि चटणी तर एक नंबरच झाली होती. आणि नाश्त्याला कोणाकोणाला आप्पे आवडतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि आतापर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझ्या चॅनलवर नवनवीन रेसिपी मी अपलोड करते ते बघायला भेटतील. तर thank you, भेटू आपण पुढच्या व्हिडिओ.